बाजार सावंगी आणि परिसरातील नागरिकांनी आपल्या दैनंदिन बचतीतून येथील आदर्श नागरी पतसंस्था येथे ठेवी ठेवून संस्थेवर विश्वास दाखवला होता. मात्र काही महिन्यांपूर्वी संस्थेने अचानक गाशा गुंडाळल्याने ठेवीदारांचे लाखो रुपये अडकून पडले आहेत. अनेक वृद्ध ठेवीवर महिलांपासून ते शिक्षण व आरोग्यासाठी बचत करणाऱ्या कुटुंबांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. वारंवार शासन व संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करूनही ठोस उपाययोजना झालेली नाही. सध्या पतसंस्थेने पन्नास हजार रुपये पर्यंतची रक्कम परत देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र ठेवीदारांनी ही मर्यादा अपुरी असल्याचे सांगून सरसकट एक लाख रुपये परत करण्याची मागणी केली आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.
आदर्श बँकेचे सर्व ठेवीदार बाजार सावंगी शाखा आज सर्व एका ठिकाणी गोळा झाले व आपल्या समस्या अ, प्रतिनिधीला सांगितल्या. का अडीच तीन वर्षापासून पतसंस्था बंद पडलेली आहे व साधारणतः एक लाख दोन लाख रकमेवाल्याला कुठलाही एक रुपया मिळालेला नाही. फक्त पन्नास हजाराच्या आतल्या लोकाला रक्कम मिळालेली आहे, पण मोठ्या रकमेवाल्या लोकांचे श दवाखाने, शिक्षण हे सर्व त्याच्यामुळं रखडलेले आहे. तरी सर्व ग्रामस्थाच्या वतीने आम्हाला सर्व समान एक लाख रुपये देण्यात यावे ही सर्वाच्या इच्छा आहे.
माझे हेच विनंती आहे शासन माझे आमचे दुःखामुळे हे पैसे गुंतून पडले बँकेत, हे प आदर्श बँकेला कुठे आम्हाला बा दुखाला नाही काय आलं की आम्हाला येऊ नाही ते मा याच्या पैशामुळे आम्हाला मरायची वेळ आली.
आतापर्यंत सत्तर लोकांनी आत्महत्या केली, याच्यावर शासनाने काहीच निर्णय घेतला नाही. याच्या पुढं अजून बी शा करण्याची शक्यता आहे. म्हातारे कोताऱ्याचे पैसे अडकलेले आहे, तरी शासनाने त्याच्यावर दखल घ्यावी.
आदर्श नागरिक पतसंस्थेमध्ये ज्या ज्या रकमा गुंतलेल्या आहेत त्याच्यात अपंग आहे, विधवा आहे, शेतकरी आहे, कष्टकरी लोक आहे, यांची रकमा गुंतलेली आहे ती पन्नास हजारच्या वर एक रुपया द्यायला तयार नाही. याची शासनाने योग्य ती दखल घेऊन किंवा झालेला अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करण्यात यावा ही विनंती आहे.
आदर्श बँकेमध्ये पैसे गुंतलेले आहे. त्यांनी आम्हाला विनंती करते की एक लाखापर्यंत का होईना सगळ्याला सरसकट रक्कम देण्यात यावी.
आज बाजार सावंगीच्या शाखेच्या वतीने सगळे आदर्श बँकेचे ठेवीदार गोळा झाले आणि आम्ही मोठ्या आशाने पैसे ठेवले होते. ते पैसे जादा व्याजाच्या आशेने ठेवले होते आणि असे आमिष दाखवून आम्हाला फसवलेले आहे आणि दोन अडीच वर्ष झाले ती बॅ बँक बंद पडली, त्याच्यावर प्रशासक लागलं आणि पाच पन्नास पन्नास हजार चाळीस हजार दिलेले आहे, पण शासनाने याच्यापुढे सो सत्तर ते ऐंशी लोक मेलेले, आत्महत्या केलेली आहे आणि याच्यानंतरही आम्हाला आत्महत्या करायचा टाईम येऊ नाही देऊ. आणि खूप पाणी पडलेलं आहे, पाण्यानं बी परेशानी केलेली आहे. आमचे पैसे ठेवीदाराचे पैसे ताबडतोब देण्यात यावं.